हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही हे तीन पदार्थ खाऊ नका, नाहीतर आयुष्यभर वाईट भोग हे भोगावे लागतील. घरातनं लक्ष्मी ही काढता पाय घेईल, कळत न कळत अनेक संकटांचा सामना करावा लागेल. या दिवशी जितकं महत्त्व मकर संक्रांतीच्या सणाला दिलं जातं तेवढंच महत्त्व या दिवशी आपण काय खातो ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे या दिवशी चुकून सुद्धा हे तीन पदार्थ खाऊ नका. तर असे कोणते तीन पदार्थ आपल्याला या मकर संक्रांतीच्या दिवशी खायचे नाही आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, उद्या चौदा जानेवारीला मकर संक्रांतीचा हा सण साजरा केला जाणार आहे. तर हा दिवस आनंदाचा आणि उपभोगाचा म्हणून ओळखला जातो. या दिवशी सर्व जुने रुसवे फुगे विसरून तिळगुळ हे दिलं जातं. तर हे तिळगुळ देताना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हटलं जातं. पण या मकर संक्रांतीच्या दिवशी काही नियमांचं पालन सुद्धा आपल्याला करावं लागतं. जर आपण या नियमांचं पालन केलं नाही तर कळत न कळत आपल्याकडनं काही जर चुका झाल्या तर याचे आपल्याला वाईट परिणाम सुद्धा भोगावे लागत असतात. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जे पदार्थ सांगणार आहे तर हे पदार्थ आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी दिवसभरामध्ये आणि रात्रीच्या वेळी सुद्धा सेवन करायचं नाहीये. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो, देवांचीही आपण भरपूर सेवा, उपासना आणि व्रत करत असतो, तरीही आपल्याला अडचणी आणि संकटांचा सामना हा करावा लागत असतो. आणि आपण असं म्हणत असतो की मी देवांची इतकी सेवा, उपासना आणि व्रत करूनही माझ्या मागे संकट अडचणी का येतात. तसंच बऱ्याच वेळेला आपल्या तोंडातून असाही शब्द येतो की मी कुठल्या जन्माचे वाईट भोग भोगत आहे. तर पहा, जर आपण अशा विशिष्ट तिथींवरती काही चुका केल्या, आपल्या हातून जर काही चुका घडल्या तर त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. आणि म्हणूनच आपण कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही. कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, कोणत्याही गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत. आणि मकर संक्रांत हा जो सण आहे तर हा वर्षातला पहिलाच सण आहे आणि म्हणूनच या सणाच्या दिवशी आपल्या हातून काही चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला होऊ द्यायच्या नाहीयेत, जेणेकरून याचा वाईट परिणाम जो आहे तर तो वर्षभर आपल्याला भोगावा लागणार नाही असं म्हटलं जातं. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण आपल्या हातून काही चुका जर झाल्या तर त्याचे आपल्याला वाईट भोग जे आहे तर ते वर्षभर भोगावे लागत असतात. तर पहा, धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार आणि मद्याचं सेवन जे आहे तर ते करू नये, कारण सनातन धर्माचा मुख्य सण आणि वर्षातला पहिला सण म्हणून हा ओळखला जाणारा मकर संक्रांत हा सण दान आणि उपासना आणि त्यागाचा सण मानला जातो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने मांस आणि मद्याचं सेवन करू नये. तसेच या दिवशी मांसाहार हा घरामध्ये आणू नये आणि बाहेर जाऊन सुद्धा याचं सेवन करू नये. या दिवशी सात्विक भोजन करावे असं सांगितलं जातं. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी दूध देणाऱ्या गुरांचं दूध पिणं सुद्धा टाळावं, तसेच दुधाचा वापर हा चहामध्ये सुद्धा करू नये असं म्हटलं जातं. तर या दिवशी दूध देणाऱ्या गुरांचं दूध हे पिलं जात नाही, तर आपल्याला हा एक पदार्थ सुद्धा या दिवशी पूर्णपणे वर्ज्य ठेवायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी पहा कांदा आणि लसूण हा सुद्धा खाऊ नका. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. या दिवशी लसूण आणि कांदा खाऊ नये, कारण कांदा आणि लसूण तामसिक भोजनामध्ये येतो आणि मकर संक्रांतीच्या दिवशी ते अवश्य टाळावे असं म्हटलं जातं. तर तामसिक अन्न खाल्ल्यामुळे माणसाला राग येतो आणि तो रागाच्या भरात वाईट शब्द किंवा अपशब्द हे बोलून जात असतो आणि म्हणूनच या दिवशी कांदा आणि लसूण सुद्धा आवर्जून टाळावं. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला खीर सुद्धा खायची नाहीये. मग ही खीर तांदळाची असेल, मखाण्याची असेल, रव्याची असेल किंवा शेवयाची असेल, तर कोणत्याही प्रकारची खीर जी आहे तर ती आपल्याला सेवन करायची नाहीये. कारण या वेळेस देवी जी आहे तर ती मकर संक्रांती देवी जी आहे तर ती पायस भक्षण करीत आहे, म्हणजेच खीर खात आहे. जे देवी करत असते तर ते आपल्याला करायचं नसतं, म्हणून यावर्षी आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचं नाहीये. त्याचबरोबर पायस भक्षण ती करीत आहे, त्यामुळे आपल्याला खिरीचं सेवन सुद्धा या दिवशी करायचं नाहीये. संक्रांतीचा सण म्हटला की आपल्या घरामध्ये खीर अवश्य बनवली जाते, पण तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी घरामध्ये खीर सुद्धा बनवायची नाहीये, कारण आणि सेवन सुद्धा करायची नाहीये. त्याचबरोबर तुम्हाला या मकर संक्रांतीच्या दिवशी मुळ्याचं सेवन करायचं नाहीये. पांढऱ्या रंगाचा जो मुळा असतो तर या मुळ्याचं सेवन करायचं नाहीये. त्याचबरोबर दुधी भोपळ्याचं सेवन सुद्धा तुम्हाला या दिवशी करायचं नाहीये. या दिवशी या ज्या काही भाज्या होत्या, जे काही पदार्थ होते तर ते आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी पूर्णपणे वर्ज्य ठेवायचे आहेत. हे पदार्थ आपल्याला घरामध्ये बनवायचं नाहीयेत आणि घराच्या बाहेर जाऊन सुद्धा याचं आपल्याला सेवन करायचं नाहीये. त्याचबरोबर या दिवशी अजून काही नियम जे आहेत तर ते अवश्य आपल्याला पाळायचे आहेत, जसं की या दिवशी अंघोळ केल्याशिवाय चुकूनही अन्न खाऊ नये. बऱ्याच जणांना अशी सवय असते की सकाळी उठल्याबरोबर ते ब्रश करतात आणि लगेचच चहा पितात, पण या दिवशी आपल्याला उठल्यानंतर स्नान करायचं आहे आणि स्नान केल्यानंतरच जे काही आपल्याला सेवन करायचं आहे तर ते करायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करावं असं सांगितलं जातं, म्हणून या दिवशी अंघोळ केली की मग अन्न घ्यायचं आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या सणाला दान देण्याला खूप महत्व आहे. हा दिवस दान तर्पण पवित्र नद्यांमध्ये स्नान म्हणून ओळखला जातो.
धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी कोणताही साधू तुमच्या घरी आला तर त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. या दिवशी जो कोणी साधू तुमच्या दारात येईल आणि तर त्याला तुम्ही काहीतरी दान हे अवश्य करा, कारण हा दिवस पितरांना सुद्धा समर्पित असतो. त्यामुळे घरातील प्रखर पितृदोष हा सुद्धा दूर होतो. घराला जर पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. त्यामुळे थोडेफार का होईना दान हे तुम्ही अवश्य या दिवशी करू शकता. त्याचबरोबर मकर संक्रांत हा सण शेतकऱ्यांसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. शेतकरी हा दिवस मोठ्या थाटामाटात साजरा करत असतो. हा सण निसर्गाच्या सानिध्यामध्ये साजरा करण्याचा सण आहे आणि त्यामुळे या दिवशी कोणत्याही झाडाची छाटणी किंवा कटिंग जी आहे तर ती करू नका. झाडांना इजा जी आहे तर ती आपल्याला या दिवशी अजिबात करायची नाहीये. तसेच या दिवशी गाईला तुम्हाला अवश्य घास द्या. या दिवशी तुमच्या घरामध्ये जे पण गोडाधोडाचे पदार्थ तुम्ही बनवणार आहात तर ते तुम्ही गाईला अवश्य देऊ शकता. त्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते आणि घरातील दारिद्र्य जे आहे तर ते दूर होतं. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी तुळशीची पानं तोडली जात नाहीत आणि म्हणून या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीची पानं सुद्धा तोडायची नाहीयेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.